रक्ताच्या थारोळ्यात पडलेला 11 वर्षांचा मुलगा, त्याच्या शेजारी रडणारी त्याची आई आणि माझ्या भावाला वाचवा असं म्हणत ओरडणारी, बाथरूममध्ये स्वतःला कोंडून घेतलेली 13 वर्षांची बहीण. हे दृश्य पाहिलं पुण्याच्या वाघोलीमधल्या शबाना पठाण आणि समीर पठाण या मायलेकांनी. लहान मुलीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून हे कुटुंब खालच्या मजल्यावर धावलं होतं. त्यांनीच भाड्यानं दिलेल्या या घरात जायभाय कुटुंबातले मायलेक समोर दिसत होते, तर लेकीचा आक्रोश कानावर पडत होता. शबाना पठाण यांनी मुलाच्या मृतदेहाशेजारी बसून रडणाऱ्या सोनी जायभायला शांत करण्याचा प्रयत्न केला. आतून बंद असलेलं दार उघडायला सांगितलं आणि दार उघडण्याचा आवाज आला तशी बाथरूममध्ये स्वतःला कोंडून घेतलेली धनश्री बाहेर आली आणि आई सोनीने तिच्याही गळ्यावर वार केला. एक मृत मुलगा, एक जखमी मुलगी आणि हल्ला करणारी आई. 27 जानेवारीला पुण्यात नेमकं काय घडलं, कशामुळे घडलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. संतोष जायभाय आणि सोनी जायभाय मूळचे नांदेड जिल्ह्यातले, कंधारमधले. 2010मध्ये या दोघांचं लग्न झालं. सगळं काही सुरळीत सुरू होतं. या जोडप्याला धनश्री आणि साईराज अशी दोन मुलं झाली. धनश्री 13 वर्षांची तर साईराज 11 वर्षांचा. काही वर्षांपूर्वी जायभाय कुटुंब वाघोलीच्या भाडळे वस्ती परिसरात राहायला आलं. इथे ते अनेक वर्ष राहत होते. साईराज 5वीला होता तर धनश्री 7वीत. संतोष पोकलेन मशीनवर ऑपरेटर म्हणून काम करायचा. बायको सोनी सुद्धा जवळच असलेल्या रिलायन्स मार्टमध्ये कामाला होती. पण या कुटुंबात एक प्रॉब्लेम होता, संतोषचं दारूचं व्यसन. संतोष सतत दारू प्यायचा. पिऊन आल्यावर घरात वाद घालायचा. राडा इतका व्हायचा की आजूबाजूच्या लोकांनाही त्रास व्हायचा. संतोष आणि सोनीमधल्या सततच्या भांडणांमुळे, त्याचा आजूबाजूच्या लोकांना होत असलेल्या त्रासामुळे जायभाय कुटुंबाला काही दिवसांपूर्वीच ते राहत असलेलं भाडळे वस्तीमधलं घर सोडावं लागलेलं. 10 ते 12 दिवसांपूर्वीच सगळं कुटुंब वाघोलीच्या बाईफ रोड परिसरातल्या रफिक पठाण यांच्या बिल्डिंगमध्ये भाड्यानं राहायला आलं. इथं आल्यावर सुद्धा परिस्थिती बदलली नव्हती. या जोडप्यामध्ये रोज भांडणं व्हायची. आजूबाजूच्या घरांना, घरमालकांना आवाज जायचा. पण काही दिवसांपूर्वीच शिफ्टिंग झाल्यानं कोणी फारसं लक्ष दिलं नाही. संतोष जवळपास रोज दारू पित असल्यानं, पगाराचे पैसे दारूतच खर्च करत असल्यानं घर सांभाळायची सगळी जबाबदारी ही सोनीच्या अंगावर होती. ती नोकरी करून घर सांभाळायची. मुलांचं शिक्षण, रोजचा खर्च, घराचं भाडं हे तिच्या पगारातूनच भागत होतं. दारूच्या आहारी गेलेला नवरा घराकडे, मुलांकडे लक्ष देत नाही. आपण एकटीने हे सगळं कसं सांभाळायचं यावरून या दोघांमध्ये वाद व्हायचे. हा वाद विकोपाला जायची सुरुवात झाली 26 तारखेच्या रात्री. संतोष दारू पिऊन घरी आला आणि त्याने सोनीसोबत वाद घातला. दोघांमध्ये मोठं भांडण झालं. हे भांडण रात्री थांबलंच नाही, कारण दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 जानेवारीला सकाळी 8 ते 9च्या दरम्यान दोघांमध्ये पुन्हा वादाला सुरुवात झाली, ज्याचा शेवट अत्यंत भीषण होता. 27 जानेवारीच्या सकाळी संतोष सोनीसोबत जोरदार भांडण करून 9 वाजता घरातून निघून गेला. त्यानंतर थोड्याच वेळाने जायभाय यांच्या घरातून मुलीच्या किंचाळण्याचा, ओरडण्याचा आवाज यायला सुरुवात झाली. वरच्याच मजल्यावर राहणाऱ्या घरमालक शबाना पठाण तातडीने धावत आल्या. त्यांनी धनश्रीच्या किंचाळण्याचा आवाज ओळखलेला. त्यांनी सोनी जायभायला आवाज देण्याचा प्रयत्न केला, पण घरातून काहीही रिस्पॉन्स आला नाही. धनश्रीचा माझ्या भावाला वाचवा, आम्हाला वाचवा हा आवाज मात्र वाढत चालला होता. त्यामुळे शबाना यांनी त्यांचा मुलगा समीरला खाली बोलवलं. समीरने जायभाय कुटुंब राहत होतं त्या खोलीची खिडकी उघडली आणि आतमध्ये डोकावून पाहिलं. त्यावेळी समोर दिसलेलं दृश्य पायाखालची जमीन सरकवणारं होतं. किचनच्या जवळ बाथरूमच्या बाजूलाच फरशीवर रक्ताचं थारोळं पसरलं होतं. या थारोळ्यात साईराजचा मृतदेह निश्चित पडलेला. मृतदेहाच्या शेजारीच सोनी रडत बसलेली. तिने एका हाताने साईराजचे केस पकडले होते तर दुसऱ्या हातात विळा होता. त्याच विळ्याने तिने आपल्या पोटच्या मुलाचा गळा चिरला होता. या सगळ्यात धनश्री मात्र बाथरूममध्येच होती. तिचा वाचवा हाच आक्रोश कानावर पडत होता. हे सगळं बघून शबाना यांनी खिडकीतूनच सोनीला घराचं दार उघडायला सांगितलं. तेव्हा सोनीने रडत रडतच सांगितलं, मला खूप टेन्शन आले, मी माझ्या मुलाला मारून टाकले, आता मुलीला सुद्धा मारून टाकणार आहे आणि नंतर मी मरणार आहे. शबाना यांनी सोनीला शांत केलं, तिला समजावलं आणि दार उघड, आपण सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काढू असं सांगितलं. सोनीने रडत रडतच दार उघडलं. जसा दार उघडण्याचा आवाज आला तशी बाथरूममध्ये स्वतःला कोंडून घेतलेली धनश्री दरवाजाच्या दिशेनं पळाली. शबाना पठाण यांनी तिचा हात पकडला. त्या तिला बाहेर काढणार एवढ्यात धनश्रीची आई सोनी जायभायने आपल्या पोटच्या मुलीच्या गळ्यावर सुद्धा विळ्याने वार केला. धनश्री जखमी झाली, पण शबाना पठाण यांनी तेवढ्यात तिला बाहेर काढलं. बाहेर आल्यावर धनश्री माझ्या मामाला फोन करा, माझ्या भावाला वाचवा असं म्हणून रडायला लागली. सगळा गोंधळ ऐकून आजूबाजूचे लोक सुद्धा जमा झालेले. त्यांनी धनश्रीला जवळच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि ताबडतोब याची माहिती पोलीस स्टेशनला दिली. पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांनी मुलाचा खून करणाऱ्या, मुलीवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या सोनी जायभायला ताब्यात घेतलं आणि लागलीच तपासाला सुरुवात झाली. जेव्हा पोलिसांनी सोनीला ताब्यात घेतलं तेव्हा ती फक्त रडत होती, कोणाशीही काहीही बोलत नव्हती, काय घडलं हे सांगत नव्हती. त्यामुळे ती मनोरुग्ण असल्याचा संशय वर्तवण्यात आला. पण खरं कारण समोर आलं पोलिसांच्या तपासातून आणि आईच्या हल्ल्यात बचावलेली मुलगी धनश्रीने दिलेल्या माहितीमधून. संतोषच्या दारूच्या व्यसनावरून नवरा बायकोमधली भांडणं विकोपाला गेली होती. सोनी या भांडणांना वैतागलेली. भांडणांमुळे ती सतत टेन्शनमध्ये सुद्धा असायची. धनश्रीने पोलिसांच्या चौकशीत सांगितलं, पप्पा रोज दारू पिऊन घरी यायचे, आईसोबत भांडण करायचे, त्यामुळे रोजच्या भांडणाला कंटाळून आपण सगळे मरून जाऊ असं आई मला म्हणाली होती. त्यामुळे आदल्या रात्री आणि त्यानंतर सकाळी झालेलं भांडण यातून डोक्यात तयार झालेला राग यातूनच सोनीने आपल्या मुलाचा खून केला आणि मुलीवर सुद्धा हल्ला केला असं प्राथमिक तपासात पुढे आले. पोलिसांनी सोनी जायभायला अटक केली असून तिच्यावर वाघोली पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहितेचं कलम 103(1), 109 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. धनश्रीची तब्येत सध्या ठीक असून तिच्यावर अजूनही उपचार सुरू आहेत. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार 26 तारखेच्या रात्री सोनीने व्हॉट्सअपला साईराजचा फोटो स्टेटसला ठेवला होता आणि त्याच्या डोक्यावर मुकुट सुद्धा लावलेला. तर धनश्री एका परीक्षेत पहिले आल्यानं आजूबाजूच्या लोकांना पेढे सुद्धा वाटले होते. पण 24 तास सुद्धा उलटले नाहीत आणि तिने कौटुंबिक वादातून आपल्या पोटच्या दोन्ही लेकरांवर हल्ला चढवला. खिडकीतून आत बघणाऱ्यांच्या डोक्यात एकच दृश्य घुमत राहिलं, गळा चिरल्यानं निश्चित पडलेला साईराज आणि एका हातात त्याचे केस, दुसऱ्या हातात विळा घेऊन रक्ताळलेल्या अंगाने त्याच्याच मृतदेहाकडे पाहणारी त्याचीच आई.